Pune तल्या दीनानाथ रुग्णालयामध्ये घडलेल्या प्रकारानंतर भाजपच्या खासदार medha kulkarni यांनी शहराध्यक्षांना पत्र लिहून त्यांचे कान टोचलेत. घडलेल्या प्रकाराबाबत भाजपच्या महिला मोर्चा यांनी doctor घैसास यांच्या आई वडिलांच्या नर्सिंग होमची तोडफोड केली होती आणि त्यानंतर या महिलांवर चुकीच्या पद्धतीने तोडफोड केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर medha kulkarni यांनी थेट शहराध्यक्ष यांना पत्र लिहून घरचा आहेर दिला. तर मेधा कुलकर्णींच्या पत्रातले काही ठळक मुद्दे आपण पाहूयात. घैसास यांच्या क्लिनिकची तोडफोड ही अशोभनीय आहे. आंदोलन करण्याच्या इतर सभ्य पद्धती सुद्धा आहेत. चांगले doctor ही अस्तित्वात आहेत, यावर माझा भरोसा आहे. काही कार्यकर्ते अर्ध्या हळकुंडानं पिवळे झाले. अशांनी कायदा घेण्याचं काम नाही. मोडतोडीचं आणि उर्मट कृत्य अनेकांच्या जिव्हारी लागलंय. पक्षाची राजकीय प्रतिमा बनवण्यासाठी वेळ लागतो आणि अशा घटनांमुळे पक्षाची प्रतिमा डागाळली जाते. अनुभव नसल्यानं ही चूक होऊ शकते, मात्र चूक लक्षात आल्यावर दुरुस्त करणं आवश्यक आहे.
नाही, असं कोणतंही पत्र मला मिळालेलं नाहीये, माझ्यापर्यंत आलेलं नाहीये, ते मी वाचलेलं नाहीये. आज प्रसार माध्यमांच्याकडनं या विषयातली माहिती मला कळाली आणि सकाळपासून आपण अनेक माध्यमांचे प्रतिनिधी मला येऊन भेटले, वर्तमानपत्रातनं सुद्धा बातमी वाचण्यात आली, त्यावेळेस या विषयाची मला माहिती मिळाली. त्यामुळे असं कोणतं पत्र जे मला मिळालेलं नाही, जे मी वाचलेलं नाही, त्या विषयावरती मी आता काही बोलणं मला असं वाटतं की उचित राहणार नाही. माध्यमांकडनं जेव्हा असा एखादा विषय येतो तेव्हा पक्षाची एक चौकट असते, पक्षाचे पदाधिकारी आहेत, नेते आहेत, Pune त नेतृत्व करणारी चार पाच जणांची टीम आहे, सर्व आमदार, खासदार, मंत्री आहेत. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र बसून या विषयातलं आपलं काही मत असेल तर ते निश्चित त्या बैठकीमध्ये मांडलं पाहिजे. असं माध्यमांसमोर एखाद्या विषयावरती रिॲक्ट होणं आणि मग त्याची चर्चा होणं.